जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीसपर्यंत ज्या शेती पिकांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, गारपीट असेल, अवेळी पाऊस असेल, अवकाळी असेल, विविध नैसर् नैसर्गिक आपत्तीमुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना काल म्हणजे दोन ऑगस्ट रोजी जी आर काढून सर्व शेतकऱ्यांना मदत करण्याचे जी आर काढलेला आहे, तर तो आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योग्य आणि खरी माहिती देण्याचे काम आपल्या चॅनलवरती करतो. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात आजचा जी आर काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात जानेवारी एक जानेवारीपासून ते एक मेपर्यंत दोन हजार चोवीसमध्ये शेतीपिकांचे नुकसान भरपूर प्रमाणात झाले होते. अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल, तर या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देण्यासाठी तो जी आर पाहणार आहोत आपण. अतिवृष्टी, पूर, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जी आर तुम्ही पाहत आहात. जास्त वेळ न लावता आपण कोणते जिल्हे पात्र आहेत ते आपण पाहणार आहोत. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंच्याण्णव हजार रुपये इतकी मदत वितरित करण्यात आली आहे. तर त्यासाठी कोणते कोणते जिल्हे पात्र आहेत ते आपण पाहणार आहोत. ही मदत दोन हेक्टर ते तीन हेक्टरपर्यंत मर्यादित शेती पिकातील नुकसानीचा खर्च मागणी नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य म्हणून दिली जाते. ते आपण कोणते कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर. जानेवारी महिन्यामध्ये या जिल्ह्यामध्ये नुकसान झाले होते, त्यासाठी पंधरा हेक्टर हे एवढे क्षेत्र बाधित झाले होते. तर त्यासाठी एकतीस एकतीस शेतकरी पात्र झाले आहेत. तर त्यासाठी दोन लाख चौतीस हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामधील शेतकऱ्यासाठी पाच कोटी नऊशे चोवीस लाख रुपये एवढे मदत वितरित करण्यात आली आहे. तर त्यानंतर आहे नाशिक नाशिक धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या पाच जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. त्यासाठी सतरा हजार आठशे एक्क्याऐंशी एवढे शेतकरी पात्र झाले आहेत. त्यासाठी दोन कोटी सहा लाख चौऱ्याण्णव हजार एवढे एवढे रक्कम वितरित करण्यात आली आहे. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यासाठी मे महिन्यामध्ये नुकसान झाले होते. त्यामध्ये पंधरा हजार नऊशे एकाहत्तर एवढे शेतकरी बाधित झाले होते. तर त्यासाठी दोन कोटी एकोणीस लाख रुपये एवढे मदत वितरण करण्यात आले आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी जे आहे ते एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होते. त्यासाठी अठराशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी पाच कोटी दोन लाख रुपये एवढी मदत वितरित करण्यात आली आहे. तर त्यानंतर आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होते. तेथील पुण्यामधील चारशे एक शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी लाख रुपये एवढी मदत वितरित करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाच जिल्ह्यासाठी चौदा कोटी एकशे बारा एवढे मदत वितरित करण्यात आली आहे. तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम ह्या जिल्ह्यामध्ये मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये अवकाळी पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. त्यासाठी अकरा हजार एक लाख पंधरा हजार सत्तेचाळीस एवढे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्यासाठी चोवीस कोटी एक लाख रुपये एवढी मदत वितरित करण्यात आली आहे. त्यानंतर नागपूर विभाग आहे, त्यांचे दोन प्रस्ताव आहेत. तर त्यामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यासाठी जे आहे ते सत्तेचाळीस हजार पाचशे सहासष्ट एवढे शेतकरी बाधित झाले होते. त्यांच्यासाठी एकाहत्तर कोटी नव्याण्णव लाख रुपये एवढी मदत वितरित करण्यात आली आहे. तर त्यानंतर नागपूर विभागातील चंद्रपूर आणि वर्धा या दोन जिल्ह्यासाठी अठरा हज अठराशे अडुसष्ट एवढे शेतकरी बाधित झाले होते. त्यांच्यासाठी दोन कोटी सत्याहत्तर लाख रुपये मदत वितरित करण्यात आली आहे. त्यानंतर आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यासाठी चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव एवढे शेतकरी बाधित झाले होते. त्यांच्यासाठी अठ्ठ्याहत्तर लाख सात कोटी एक्क्याऐंशी हजार. पुढील जिल्हा आहे नागपूर. नागपूरमध्ये मार्च आणि एप्रिल या दोन्ही महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. तिथे पाच हजार दोनशे दोन शेतकरी पात्र झाले आहेत. तर तिथे दहा कोटी सात हजार रुपये एवढी रक्कम रक्कम अदा करण्यात आली आहे. तर पुढील आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये मार्च आणि एप्रिल या दोन्ही महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होते. तेथील सहा हजार शहाण्णव एवढे शेतकरी पात्र झाले आहेत. तर त्यासाठी सात कोटी चौतीस हजार एवढी रक्कम अदा करण्यात आली आहे. तर महाराष्ट्रात एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढे शेतकरी बाधित झाले आहेत, त्यांच्यासाठी ही मदत वितरित करण्यात आली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.